श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला आपल्या घरामध्ये, समाजात, नातेवाईकांच्यात योग्य तो मान सन्मान मिळत नाही. या सगळ्याला कोण जबाबदार असतं तर आपण स्वतः असतो. कारण आपण आपल्याला अशा काही सवयी लावलेल्या असतात की त्यामुळे आपल्याला चार लोकांच्यात म्हणा किंवा घरामध्ये असू द्या, आपल्या नातेवाईकांच्यात, पाहुण्यांच्यात किंवा शेजापाजारी आपल्याला कुठेच सन्मान मिळत नाही. त्याला आपल्याला अशी चुकीची वागणी वागणूक दिली जाते. तर अशा काही आपल्याला सवयी असतात त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगते. म्हणजे वारंवार दुसऱ्यांच्याकडे पैसे मागणे ही बऱ्याच वेळेला आपल्याला सवय लागलेली असते. आपण काय करतो, ज्या वेळेला आपल्याकडे पैसे असतात त्यावेळी त्याचं व्यवस्थित सेव्हिंग करत नाही आणि एखादी म्हणजे आपल्याला अनावश्यक वस्तू खरेदी करायची असतात किंवा शॉपिंग करायची असते त्यावेळेला आपण वारंवार दुसऱ्यांना पैसे मागत असतो. ज्या वेळेला आपल्याला गरज आहे त्यावेळेला आपण पैसे त्यांना मागायला जातो ना, त्यावेळेला ते बऱ्याच वेळेला आपल्याला देत नाहीत, कारण त्यांना माहिती असतं याच्या आधी आपण बऱ्याच जणांच्याकडून उधार पैसे घेतलेले असतात आहेत म्हणून. तुम्हाला पैसा ही अशी गोष्ट आहे ना की तुम्ही सतत दुसऱ्यांना मागू नका. जेवढा तुमचा खर्च आहे ना तेवढाच खर्च ठेवा. उगीच अनावश्यक वस्तूंवर किंवा गोष्टींवर किंवा शॉपिंगवर वेस्टेज पैसा खर्च करू नका. जेवढं होता होईल ना तेवढं सेव्हिंग करा. याचा फायदा असा होतो की आपल्याला पैशासाठी वारंवार दुसऱ्या पुढे हात पसरायची गरज पडत नाही. तुम्ही ज्या वेळेला एखाद्याला पैसे मागायला फोन करता त्यावेळेला त्याची समोरच्याची मेंटॅलिटी अशी होते की हा वारंवार मला पैसे मागतोय, अनावश्यक वस्तूंवर खर्च करतोय. त्यामुळं आपल्याला ना बऱ्याच वेळेस समोरून पैसे मिळत नाही. जरी आपलं खूप गरजेचं काम असलं आणि त्याच्यासाठी आपल्याला पैसे जरी गरजेचे असले ना तरी समोरूनचा देत नाही, कारण आपण ती सवय लावलेली असते आपल्या स्वतःला. त्यामुळे जेवढा होता होईल तेवढा अनावश्यक खर्च कमी करा, पैशाची होता होईल तेवढी बचत करा. कधीच कितीही प्रस म्हणजे तुम्हाला कितीही गोष्टीची काहीही गरज पडू दे, अजिबात कोणापुढे पैशासाठी हात पसरायचा नाही. याचा अनुभव तुम्हाला बऱ्याच वेळेला येईल. यानंतर ज्या वेळेला आपलं सगळं काम होतं त्यावेळेला आपल्याकडे बराच वेळ शिल्लक राहतो. मग मिळालेला रिकामा वेळ काय करायचा म्हणून आपण ना बऱ्याच वेळेला इतरांना फोन करणे, व्हॉट्सअपवर चॅटिंग करणे किंवा शेजापाजारी जाऊन गप्पा मारत बसणे, आपला निवांत जो मिळालेला वेळ आहे तो दुसऱ्यांसोबत घालवतो. हा ठीक आहे, तुम्ही एखाद्या वेळी घालवा, पण वारंवार या गोष्टी करू नका. यामुळे काय होतं, समोरच्याची अशी मेंटॅलिटी होते की यांना काही काम नसतं म्हणून मला फोन करते, मेसेज करते किंवा माझ्याशी गप्पा मारत बसते.
तुम्हाला रिकामा वेळ भेटतोय ना, जेवढा रिकामा वेळ भेटेल तेवढा तुम्ही तुमच्या कामात, तुमच्या स्वतःवर घालवा. तुम्हाला एखाद्या गोष्टी शिकायच्या असतील ना त्या शिका आणि सगळ्यांच्या पेक्षा वेगळं असं काहीतरी तुम्ही तुमच्यात गुण आत्मसात करा किंवा काहीतरी वेगळं शिका की ज्यामुळे ना समोरच्याला तुमचा अभिमान वाटेल. ज्या ठिकाणी बोलवलं जात नाही त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याच वेळेला जायची सवय असते. आपल्या जवळचेच माणसं असतात, त्यांच्या घरी काहीतरी कार्यक्रम असतो किंवा काहीतरी असं असतं आणि आपल्याला काय वाटतं कदाचित त्यांच्या लक्षात नसेल आपल्याला बोलवायचं आणि आपण बिना बोलवता तिथे जातो आणि त्यांना समोरच्यांना काय वाटतं यांना काही काम नसतं म्हणून हे बिना बोलवता आपल्या घरी येत असतात. त्यामुळे ना जोपर्यंत तुम्हाला बोलवलं जात नाही, जिथं तुमचा मान सन्मान होत नाही तिथं अजिबात जायचं नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेला तुमच्या घरी कोणीही येऊ द्या, भले एखादा गरीब असू द्या किंवा श्रीमंत असू द्या, सगळ्यांना समान वागणूक द्या. हा कमी जातीचा आहे, हा उच्च जातीचा आहे असं अजिबात म्हणायचं नाही. कोणीही कसा असू द्या, फक्त आपल्याकडून ना त्याला चांगलीच वागणूक दिली गेली पाहिजे. आणि आपल्या आयुष्यात किती दुःख आहे, आपल्या आयुष्यात किती अडचण आहे, आपल्या आपण किती संकटांचा सामना केलाय हे प्रत्येक वेळी इतरांना सांगत बसू नका. काय होतं यामुळे समोरच्याला काय वाटतं, तुम्ही नेहमी तुमचंच कौतुक करताय. बऱ्याच वेळेला दुसऱ्यांचं सुद्धा कौतुक करा म्हणजे तुम्हाला काही गोष्टी लक्षात येतील. प्रत्येक वेळी जर आपण आपल्या दुःखाचा बाजार मांडत बसलो तर समोरच्यांना वेळ नसतो की आपलं दुःख आणि आपलं आपण काय आपण कुठल्या संकटातून बाहेर पडलो हे ऐकायची प्रत्येकाला म्हणजे असा वेळ नसतो. बरेच जण असे असतात बघा, आपण एवढ्या आपुलकीने सांगायला जातो आणि ते हसण्यावारे घेऊन जातात, त्यावेळेला आपल्याला किती वाईट वाटतं. त्यामुळं शक्य होतील ना तेवढ्या आपल्या ज्या गोष्टी आहेत, दुःख असू द्या किंवा काही त्रास असू द्या, ते सगळं आपल्या स्वतःपुरतं ठेवा. अजिबात इतरांना सांगत बसू नका. कारण हल्ली समाजात ना आपल्या दुःखांवर फुंकर घालणारं कोण नाही तुम्हाला भेटणार, पण आपल्या दुःखाला मीठ लावून ते अजून चार समाजात कसं सांगायचं, चार माणसांना कसं सांगायचं हे प्रत्येक जण करत आहेत. एखादी गोष्ट तुम्ही ज्या वेळेला डोळ्याने बघाल किंवा कानाने ऐकाल तेव्हाच त्याच्यावर विश्वास ठेवा. जर तुम्हाला दुसरं कोणी काहीतरी सांगतंय तर अजिबात विश्वास ठेवू नका. जोपर्यंत तुम्ही स्वतः बघितली नाही ना तोपर्यंत एखाद्या गोष्टी विश्वास नाही ठेवायचा. आपण काय करतोय, दुसऱ्यांचं ऐकतोय, यानं हे सांगितलं, त्यानं ते सांगितलं, यानं याच्याबद्दल हे सांगितलं आणि आपण त्यात चार शब्द घालून अजून दुसऱ्यांना सांगतोय. त्यामुळे जोपर्यंत आपण एखादी गोष्ट बघत नाही, स्वतःच्या डोळ्यांनी ऐकत नाही, तोपर्यंत कोणत्याच गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आपल्याकडून दुसऱ्यांना चुकीची माहिती गेली नाही पाहिजे एवढं लक्षात ठेवा. ज्या वेळेला आपल्याकडून वारंवार चुकीची माहिती जायला लागते. त्यावेळी समोरच्याची अशी मेंटॅलिटी होते की याला काही माहित नसतं आणि उगीच चुकीच्या बातम्या पसरवत असतो. म्हणजे काय होतंय, आपण स्वतःच्या आयुष्यावर लक्ष देण्यापेक्षा आपण ना दुसऱ्यांच्या आयुष्यात जास्त लक्ष द्यायला बघतोय. जेवढं होता होईल ना तेवढं स्वतःचा म्हणजे सन्मान वाढवण्याचा प्रयत्न करा. एखाद्या गोष्टीसाठी तुम्हाला मदत पाहिजे असेल तर तुम्ही पहिल्यांदा स्वतः पूर्णपणे प्रयत्न करायचा आणि जर तुम्हाला असं वाटतंय की ती माझ्याच्याने होत नाही तरच दुसऱ्याला मदत मागायची. उठसूट वारंवार दुसऱ्यांना मदत मागायची नाही, दुसऱ्यांवर डिपेंड राहायचं नाही. काय होतं यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याला ना खूप असं आपल्याला मान सन्मान मिळत नाही, कारण दुसऱ्यांना काय वाटतं हे काय उठसूट आपल्याला मदत मागतात, हे काय आपल्यावरच डिपेंड आहे. त्यामुळे ना जेवढं होता होईल ना तेवढं तुम्ही कोणतीही गोष्ट असू द्या स्वतः करण्याचा प्रयत्न करा, स्वतः स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करा. जास्त दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा जेवढं होता होईल ना तेवढं आपल्या स्वतःकडूनच बरीच गोष्टी करून घ्यायच्या आणि दुसऱ्यांना सल्ले देण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःला सल्ले द्यायचे. दुसऱ्यातले गुण म्हणजे दुसऱ्यातले दोष काढण्यापेक्षा आपण आपल्यात काय दोष आहे ते आपण स्वतः शोधायचा आणि ते दोष कसे कमी होतील ना याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचा प्रयत्न करायचा. काय होतंय, आपण ना जास्तीत जास्त दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करतोय, आपल्या स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय याकडे आपण बऱ्याच वेळेला खूप कमी लक्ष देत असतो. आपल्या कामात काय चाललंय याकडे सुद्धा कमी लक्ष देतो आणि दुसऱ्याकडच्या दुसऱ्याच्या कामामध्ये, शेजारच्या कामामध्ये किंवा काही असू द्या, आपलं जास्तीत जास्त तिकडे लक्ष असतं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपल्याकडे म्हणजे दिवसाचे चोवीस तास असतात, त्यातील आपण किती वेळ आपल्या स्वतःवर घालवला या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आणि किती वेळ आपण दुसऱ्यांसाठी घालवला या सुद्धा गोष्टींचा विचार करायचा. ठीक आहे, एखाद्याला जर तुमची मदत हवी असेल, एखाद्याला जर तुमची गरज असेल तर तुम्ही नक्की करा. एखाद्याच्या आयुष्यात जर दुःखात म्हणजे आता अडचण आहे, तुम्हाला त्यावेळेला न बोलवता तुम्ही त्याला लगेच मदतीला जावा. पण त्याच्या आयुष्यात सुखाचे चांगले दिवस आहे आणि तुम्हाला बोलवलं नाही तर अजिबात जायचं नाही. पण त्याला ज्या वेळेला गरज आहे ना समोरच्या वेळेला, त्यावेळेला न सांगता त्याला मदत करा. समोरच्या बऱ्याच वेळेला आपण असं बघतो की सगळे बरेच जण असतात, सगळेजण असतात आणि आपण त्यावेळेला प्रत्येक वेळी आपल्या नशिबाला दोष देत असतो किंवा आपल्या स्वतःच्यातले कमीपणा दाखवत असतो. आपलं आपण आपला मान सन्मान कमी करत असतो स्वतः बोलून किंवा आपल्या स्वतःची किंमत कमी करत असतो. हे अजिबात करायचं नाही, कारण जसे सगळे आपल्याला सारखे आहेत, प्रत्येकाच्यात काही ना काहीतरी गुण आहे ना, तसा प्रत्येक आपल्यात सुद्धा गुण आहे, फक्त हे आपल्याला माहिती नसतं. आणि काही बऱ्याच वेळेला असं होतं की आपलं कोणाबरोबर तरी वाद होतो, भांडणं होतात, असं त्यावेळेला ना वारंवार वादविवाद, भांडणं होता होईल तेवढी टाळण्याचा प्रयत्न करायचा. समोरच्याशी बोलताना म्हणजे आनंदी चेहऱ्यानंच असायचं. कितीही तुमच्या आयुष्यात दुःख असू द्या, त्रास असू द्या, जगाला अजिबात सांगत बसायचं नाहीये. जेवढं होता होईल तेवढं ना आपण स्वतःवर थोडक्यात लक्ष केंद्रित करायचंय. त्या गोष्टींचा परिणाम काय होणार आहे की जेवढं तुम्ही तुमच्या स्वतःच्या लाईफमध्ये स्वतःला गुंतवून घ्याल तेवढं तुम्ही ना कुठेतरी चांगले आणि यशस्वी व्यक्ती बनाल आणि आपोआपच समाजात, आपल्या नातेवाईकांच्या, आपल्या घरात आपली किंमत वाढेल. पण जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांवर डिपेंड राहाल, दुसऱ्यांना वारंवार मदत मागाल, काहीतरी कारणाने दुसऱ्यांशी वाद घालत बसाल, भांडणं घालत भांडणं करत बसाल किंवा विनाकारण सतत दुसऱ्यांना फोन करणं, मेसेज करणं किंवा आपला रिकामा वेळ फालतू गोष्टींमध्ये टाइमपास करण्यात घालवणं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ज्यावेळेला आपण या सगळ्या गोष्टी करत बसू ना त्यावेळेला आपल्याला कुठेच मान सन्मान मिळणार नाही किंवा कुठेच किंमत मिळणार नाही. त्यामुळे आता तुम्ही ठरवायचंय तुम्ही नक्की काय करायचं ते.